हाय मामांनो मावशांनो,
हाय मामांनो मावशांनो, सगळ्यांना नमस्कार.
झाला का सगळ्यांचा चहा पाणी? चार वाजलेत आता.
हम्म. आमचा नाही झाला, झाले सगळे काम उरकून.
हा, आज लय लवकर उरकलेत काम.
आणि हम्म
अपूर्वाने झाडलेत तीन घर आणि मी भांडे घासलेत.
तीन झालेत वय.
मी ना दोन पाळे भांडे घासलेत आणि मग किती घासलेत?
अयो.
दहा पाळे घासले. अं, दोन पाळे भांडे घासलेत आणि अं, हे केलंय, कपडे धुतलेत मी.
मामांनो मावशांनो, सगळे काम उरकून झालंय, आता फ्री मध्ये होतो त्याच्यामुळं.
आता फ्री झालोत आम्ही, तर म्हणलं व्हिडिओ काढावा.
हम्म म्हणून काढत बसलो. आता घरी काय कोण नाही मामांनो मावशा.
तुम्हाला प्रश्न पडला असन मम्मी त्या दिसनात कुठं आजूबाजूला दिसनात, नाहीतर रोज मम्मी इकडं तिकडं बसलेली काय दिसतच असती कायम.
हा, आणि शिवन्या पण त्यांच्या बरोबर गेलेली आहे.
नाक टोचायला.
हा
आता माझं तर टोचलेलं पण दोनदा बुजावलं, म्हणून मम्मी म्हणली राहू दे, तिसऱ्या वेळेस जर टोचलं तर तिसऱ्या वेळेस बी बुजवून टाकशील तू.
हा आणि तुम्हाला प्रश्न पडला असन कुठं गेलेत मम्मी आणि पप्पा, तर मम्मी आणि पप्पा गेलेत तालुक्याला. आणि कशाला गेलेत ती आता आमची शाळा चालू होणार आहे, त्यासाठी साहित्य आणायला आम्हाला. आणि आता आम्हाला दप्तर ही आणायला गेलेत.
साहित्य आणायला गेलेत शाळेचं, काय काय लागतंय शाळेला, कंपास पेट्या, दप्तर बिप्तर सगळं आणायला गेलेत.
हा. हम्म
तर आता कसलं आणत्यात काय माहीत, म्हणजे चांगलंच आणणार आता मम्मी मम्मी पप्पाच्या आवडीचं, पण लय उत्सुकता आहे बघायला.
हम्म मग अशी पप्पाचा फोन आलता. पप्पा म्हणले की तुम्हाला कोणता कलर आवडतोय, मग मी केला कलर चॉईस. आता हिला काय माहित, ही ही म्हणली आणा. ती म्हणती की मला आवडल्यावर <laughs> मी ती म्हणती की मला आवडल्यावर मी ठेवणार, नाही आवडलं तर परत बदलायला पाठवणार.
नाही नाही आवडनच की, आवडलं तर मग घेणार की मी.
हम्म हम्म
आमच्याकडं हो का पावसाचं वातावरण झालंय सगळीकडं. दोन दोन तीन दिवस झालं ऊन पडलेलं, पण परत पावसाचं वातावरण झालंय आज. आणि मम्मी त्या गेल्या तर आला मध्येच पाऊस, तर बसायचे गुतून.
हा, आणि शिवन्या पण गेली ना, ती शिवन्या <laughs> ती ती ना सारखी जी विचारायची मला की आपू दीदींना नाक कसं टोचतात ग. मी तिला म्हणलं की तार घेत्यात आणि खासकीने घुसावत्यात. तिला बळच म्हणलं, मला काय माहित आता तिला नाक टोचायचंय म्हणून. मग आज नेलतं तिला नाक टोचायला. ती म्हणली मला लय भ्याव वाटतंय, मला लय भ्याव वाटतंय. नेली मग तिला नाक टोचायला.
आता पावसाचं बी वातावरण झालेलं आहे. आता कधी येतात कधी नाही.
हम्म. आणि अपूर्वाचं पण आता ऍडमिशन घ्यायचं या शाळेत, माराच्या ठिकाणी, मारून मारून मारायच्या ठिकाणी.
हम्म. <laughs>
म्हणजे अपूर्वा चिपुटेवाणी झाली पाहिजे.
हम्म.
चिपुटवाणी मी व्हायचे का तशीच चिपुटेवाणी? मी नव्हते झाले बाबा चिपुटेवाणी, दगडावाणी झालते मी तर.
हम्म. तर हाय तशीच आहे. <laughs> झाले सगळे काम. लई पावसाचं वातावरण झालंय.
हा आता मम्मी त्या कधी येत्यात काय नो, घारेवाणी डोळं करून घारेवाणी डोळं करून बसलो होतो आम्ही बाहेर.
<laughs>
वेळ झालाय गेलेल्या मम्मी त्या. चांगलं सामान बिमान आणत्यान.
हम्म. उत्सुकता आहे बघायची.
हा आणि मम्मी खायला आणाय कधी विसरत नाही, खायला मन भरून आणती सगळं.
हम्म.
अपूर्वाला तर लय कुंदा आवडतो, कुंद्याची लाडकी फेवरेट.
आणि तू समोशाची लाडकी. <laughs>
नको बाया समोसा, मा समोसा खाऊन दुखायला लागलेलं लय.
होय.
हम्म. मामानं मावशांनो, तर तुम्ही जरा आश्चर्यचकित झाला असतान की अचानकच आमचा व्हिडिओ आला.
<laughs>
आता पप्पाचं काय, पप्पाला कामामुळं ही होत नाही ना, म्हणजे सवड होत नाही.
हम्म. काढत्यात बर का पप्पा व्हिडिओ पण.
हा काढत्यात, त्यांना टाइम भेटल्यावर काढत्यात, पण त्यांना आता तिथं काम असतं म्हणल्यावर नाही काढत एवढं.
हम्म.
मग म्हणलं आज आपणच काढावा व्हिडिओ. ते गेलेत ना आता तालुक्याला गेलेत आणायला सामान सुमान, म्हणून म्हणलं काढावा आजच्या दिवस.
पप्पाला म्हणलं पप्पा मोबाईल ठेवा घरी, आम्हाला जमलं तर एखादा व्हिडिओ टाकू,
हम्म.
काम ही उरकून झाल्यावर. मग पप्पांनी ठेवला. पप्पा म्हणले बर ठेवतो. तशी बी सगळी कामं झालेली आहेत. आता आम्ही नुसतं फ्री आहे, तर आता आम्हाला काय धिंगाणा धुंगाणा हे सुचणार आहे.
मामानं मावशानं आता सुट्ट्या संपत आल्यात, सुट्ट्या संपत आल्यात.
दोघीच घरी. हम्म.
अपूर्वाची शाळा भरण, शिवण्याची शाळा भरण, सगळ्यांच्या शाळा भरत्यान. आता माझी पण, आता माझं कॉलेजला ऍडमिशन घेतलंय, मग मला पण घ्यावं लागेल ना सामान, चपला बिपला काय घ्यावं लागेलच ना.
हम्म. मम्मी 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 आणणार आहे चप्पल चप्पल ही. तिला म्हणलं ह्या वेळेस सँडल आण तू.
हा नाही तर आणती पॅरागॉन चपला.
हं. <laughs>
तशा त्या त्या टिकत्यात, पण म्हणलं आता मम्मी सँडलच आण.
आणती ते आम्ही आम्ही म्हणतो तसल्याच चप्पल आणते, पण ह्या वेळेस जरा बदलून.
तर मग सगळ्या मामांच्या मावशांच्या कमेंट आलत्या की सिव्हिल साईटने नका घेऊ ॲडमिशन माझं.
चेंज.
पण मामानं मावशांनो तर कम्प्युटर इंजिनियरनी घेतलं असतं, पण आता त्याला म्हणजे कंपनींनीच लागतेत ना म्हणजे जॉब, मग सिव्हिल साईटनी घेतलं तर मग गव्हर्मेंट जॉब लागतेत म्हणून घेतलं. आणि तसं मग सगळ्यांचं म्हणणं आहे की अवघड आहे सिव्हिल इंजिनियर. तर मग मामानं मावशानं जिथून अवघडातून रस्ता आहे ना तिथंच आपली प्रगती लिहिलेली असती, मम्मी अशी म्हणती, म्हणून घेतलंय आता ॲडमिशन सिव्हिल साईटनी.
हम्म.
आता अभ्यास जास्त करावा लागेल त्याच्यासाठी, तीन वर्ष म्हणल्यावर तिथून पुढं तीन वर्ष डिग्री करायची.
अभ्यास करा मग.
हा तुम्ही बी करा, चांगला करा, तुम्ही बी करा जरा आठवीचा.
बर बर बर. हं. आम्हाला आठवीला नाही टेन्शन, पण तुम्हाला लय टेन्शन.
हा आठवीला मस्त टेन्शन आहे.
नाही नाही एवढं नाही, तुमच्यापेक्षा तर कमीच आहे आम्हाला.
हा कमी आहे वय, एन एम एन एस ची परीक्षा आहे की
हाय.
मग त्याला तर लय ठोकत्यात मग. हम्म. तर मामानं मावशानो मम्मी मग मग आता मी ठरवलंय सिव्हिल साईटनीच जायचं, मग सिव्हिल साईटनीच ॲडमिशन घेतलंय. कम्प्युटर इंजिनिअरनी म्हणजे आता सगळेच घेतात ना, मग थोडं वेगळं सिव्हिल साईटनी गेलं मी.
हम्म.
तर आता कधी येतात काय माहीत मम्मी त्या, बसलोत आता वाट बघत.
शिवन्या गेली लटकून माग, नाक टोचायचंय म्हणून.
हम्म.
<laughs> तिले म्हणजे तिला आतुरता होती.
आता तिचं हाल कसलं बिसलं कसलं आहे काय नो तिचा हाल बी, थोडा त्या नाकाला धक्का लागला की रडायची मोठ्या मोठ्यानी.
हम्म.
आधीच निमताळी आहे शिवण्यालय, थोडं काय झालं की लगेच रडाय रडती मोठ्या मोठ्यानी.
<laughs>
तसं काय नाही, कवळच नाक आहे तिचं, लगेच टोचता येईन.
हम्म. माझं लय निबार होतं, घुसता घुसत नव्हतं, पण मी नाही बुजावलं, ह्यांनी बुजावलं.
आणि माझं तर बाया लयच निबार झालंय दगडावानी, माझं तर आता टोचायचंच नाही नाक.
<laughs> मी दुसरीला होते तेव्हा आहे ना माझं इतकं अं, असं कसलं ग, निबार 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 लय होतं, घुसता घुसत नव्हती काडी, बळच घुसावली आणि हिचं कवळच होतं.
<laughs> आता कपडे कधी वाळतात काय नो, आबाळ तर गच भरलंय आता, असं वाटतंय लगेच पाऊस येईन. वातावरण सगळं असं शिरवाळ पडलंय मामांना मावशी नका, सगळं शिरवाळ पडलंय इकडं आमच्या इथं. भांड्या काही इथं घासलेत.
गुलाबाला पण फुलं लय आलेत आता मामानं मावशीनं. जरा कटाई केली ना मम्मीनी त्यांनी, पप्पानी मम्मीनी कटिंग केली, अशी कटिंग केली, ती छाटलं तेव्हा ती गुलाबाची फुलं दोन कलरचे येतात त्याला.
कठीण केली.
<laughs>
काय म्हणती अगं, कटिंग कटिंग केसांची कटिंग असते ती, छाटणी केली.
हा. मधुमालतीचा वेल तर लईच मोठा झालाय. पहिला तर लईच बारका होता, एवढाच होता, सपरात होतो तेव्हा आम्ही.
हा, आम्ही बारकाला होतो तेव्हा झाड पण छोटालीच होती, आता आमच्या एवढ्याली झालेत झाड.
हम्म. कधी येत्यान ग मम्मी त्या?
येत्यान की.
मम्मी असल्यावर लावती मालिका मोबाईलवर, मग सगळे तिच्या कडनी,
हम्म नाही. <laughs>
मग सगळे तिच्या कडनी हाकूल हाकलून लावलं तरी तिच्याच कडनी बसायचं लापटावानी.
हाल <laughs> म्हणजे अं, काय आणायला सांगितलं ना अं, तरी अं, त्या मालिकावरच लक्ष, त्या जी वस्तू आणायला लावली त्या वस्तूकडे लक्षच जात नाही.
<laughs>
आणि अं, बळच म्हणायचं अगं मम्मी घावा नाहीच, अगं मम्मी घावा नाहीच त्या मालिकाच्या नादात. मग मम्मी बंदच करून टाकती. <laughs>
मम्मीला एक म्हणजे एकच नाद लागतो मामानो मावशानो.
हम्म.
आता ती मालिका तिला आवडायला लागली, ती मालिकाच बघत राहती ती. म्हणजे आता काढती पण आता तिने बी ती पण लय टेन्शन घेते मामानो मावशांनो व्हिडिओ काढायचं. मग कधी कधी टेन्शन फ्री राहावं लागतं का नाही, मग ती मालिका बघती, मग तेव्हा ती ट्रे टेन्शन फ्री राहती.
हा, म्हणजे डोक्यातलं सगळं गाबाळ गुबाळ बाहेर काढून आपलं
आणि कधी कधी आम्ही बी नाही ना ऐकलं तिचं की मग तिची टूप पेटती लय.
बघत बसते. हम्म. <laughs>
हा मग टूप पेटली की ती काय करते, आपलं काहीतरी आपलं मालिका बिलिका टी व्ही चालू करून बसती, मग जराशी ती शांत होती.
मालिका ही
नाही तर बाडबाड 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 तिचं तोंड बी गप बसत नाही.
पट्टा चालू.
<laughs> मग अपूर्वा म्हणाय गप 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 गप, बरं राहून दे राहून दे अशी म्हणती, राहून दे राहून दे.
<laughs> बळच तिला हसवायची. मग हसली ना मग जीवाला जरा बरं वाटतं. <laughs> नाहीतर ती ना बोलायच्या आधीच मी ना तिला सा- म्हणते राहून दे आता, जाऊन दे, अं, परत तुझं लय अं, तू लय टेन्शन घेती, बोलू नको, आपलं गबस.
बरं मामानं मावशांनो चला आता मम्मी त्या येत्यान, मम्मी त्या आल्यावर तर मग काढत्यानच व्हिडिओ, मग सगळ्यांना
हम्म. तुम्हाला व्हिडिओ येईन बर का, अं, काय आणलंय काय नाही.
बघाया.
हा, तर आम्हाला तर अं, मम्मी पप्पा काय अं, जी म्हणजे त्यांची चॉईस असेल ती आमची चॉईस आणि त्या जी आणि त्यांना ती आम्ही अं, आम्हाला आवडन.
तर सगळ्यांना तसं पण आमच्या आवडीचं आम्ही मस्त घेतोत, पण परत घरी आणल्यावर आवडतच नाही ती.
<laughs>
तसंच झालं दिवाळीला पण आहे ना, मम्मीने कपडे आणलेले ती पटले नाही तर जाऊन मूर्खीपणा केला, बदलून आणले आणि ती तसेच पडलेत आता कपाटात.
अं, कोण घाला नाही पण त्याला मला तर आवड नाही, असं वाटतंय की ती मम्मीने आणलेली परत आणावा इथं.
हम्म मम्मीच आणती भारी, जरा ती चॉईस भारी आहे. मग सगळ्यांना बाय बाय.
हम्म, मामानं मावशांना घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय.
बाय.
टाटा.